ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये स्वागत. शरद पवार हे तसं वादग्रस्त व्यक्तिमत्व नाही. बोलताना ते नेहमीच जपून सांभाळून बोलतात, पण गेल्या काही दिवसांपासून त्यांचीही जीभ घसरू लागली. शरद पवारांनीही माध्यमांचं लक्ष वेधून घेतलंय, कसं पाहूया.
निवडणुकांचा काळ, सर्वसामान्य उकाड्यानं एकीकडे हैराण तर दुसरीकडे देशासह राज्यातलं वातावरण निवडणुकांमुळे तापलेलं आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत आणि विशेष म्हणजे याला देशाचे कृषी मंत्री राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारही अपवाद नाहीत. पवार म्हणजे एक संयमी नेता, चार चौघात सांभाळून बोलणारं एक जबाबदार व्यक्तिमत्व अशीच त्यांची ओळख. पण यंदाच्या निवडणुकीत शरद पवारांच्या या व्यक्तिमत्वालाच तडा गेल्याचं दिसून येत आहे. त्याच नाशिकमधल्या सभेत त्यांच्या घसरत्या भाषेचे टार्गेट ठरले ते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे.
अरे बालका, 14 वेळी मी निवडणुका लढलो आणि 14 वेळी लोकांनी मला निवडून दिलं. तू आयुष्यात एकदा तरी, कधी एकदा तरी निवडणूक लढवली? तू निवडणूक एकदा लढव, तुला लोक तुझी होतील. उगीच आपलं बाप ज्यांनी पक्ष उभा केला आणि त्या पक्षाची विरासत त्यांच्याकडे आली म्हणून उगीच कोणाला कुठला सांगत बसायचं.
ठाकरेंवर टीका करताना मीपणाची भाषा तर त्यांनी केलीच, पण त्यापूर्वी त्यांनी RSS वर शेलक्या शब्दात टीका केली.
काँग्रेस मुक्त देश मला करायचा आहे म्हणजे कशा कोणाच्या हातामध्ये द्यायचं आहे? RSSच्या अर्ध्या चड्डेवाल्यांच्या हातामध्ये द्यायचा, त्यांच्या हातामध्ये तुम्ही देशाची सूत्र द्यायचा विचार करता. देशाच्या सामान्य माणसाला तो घटक विश्वास देणार नाही. मी काही त्याच्या खोलामध्ये अधिक जाऊ इच्छित नाही, पण या पद्धतीची बेताल जे लोक करतात त्यांच्या हातामध्ये देशाचा कारभार कदापि यशस्वी होणार नाही.
कोल्हापूरमधल्या जाहीर सभेत तर त्यांनी नरेंद्र मोदींवरच शरसंधान साधलं आणि ते टीकेचे धनी ठरले.
घरी निवडून यायचा, त्याचं बहुमत व्हायचं, नंतर राष्ट्रपती बोलवायचे, त्यानंतर कोण पंतप्रधान म्हणतात आपल्याकडं उतावळा नवरा गुडघ्या वाटले, त्याचा काही पत्ता नाही आणि निघाले प्रधानमंत्री होण्याच्यासाठी. त्याच्यासाठी प्रधानमंत्री.
विरोधकांवर शेलक्या भाषेत टीका करत असतानाच पवारांनी राणेंविरोधात दंड थोपटलेल्या कोकणातले राष्ट्रवादीचे आमदार दीपक केसरकरांनाही सोडलं नाही.
माझ्या पक्षातल्या काही लोकांना यावेळी अवदसा आठवली, त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका घेतली.
मतभेद असतात, मतभेद असते, भांड्याला भांडे लागतं, आवाज होतो. पण जेव्हा देशाचा प्रश्न असतो त्यावेळी या सगळ्या गोष्टी जो आम्ही दोघं विसरतो आणि देशाचा विचार करत असतो. पण काही लोक देशाचा प्रश्न असताना आपल्या घरातलं भांडण करत बसले, कारण नसताना काही वेगळी भूमिका घ्यायची. माझं स्वच्छ त्या ठिकाणी सांगणं आहे की आमच्या पक्षाचा जिल्ह्याचा अध्यक्ष त्यांनी या ठिकाणी भूमिका योग्य नाही घेतली.
विरोधक स्वपक्षीयांवर टीका करून शरद पवार थांबले नाहीत, तर निवडणूक आयोगावरही पवारांनी तोंडसुख घेतलं.
मला काही व्यापाऱ्यांनी सांगितलं की आम्ही व्यापार बंद केला होता, पण ज्या व्यापारामध्ये त्यांना रोजच्या रोज कॅश नाही, ती कॅश त्यांनी काढून घेतली. नंतर ती इन्कम टॅक्सचे अधिकारी येणार, ती चौकशी करणार, त्या चौकशीच्या नावाने सगळे जुने कागदपत्र काढून त्याच्यात काही घुसमट निघते का हे बघणार. म्हणजे हे लोकांना छळायला लागलेले आहेत आणि म्हणून याचा विचार आम्हाला करावा लागेल नंतर.
पाहिलं, शरद पवारांच्या शेलक्या भाषेतून कोणीही सुटलेलं नाही. राजकारणातलं एक संयमी व्यक्तिमत्व आता सैरभैर झाल्याचं दिसतंय. पवारांची जीभ सुरुवातीला घसरली ती माथाडी कामगारांच्या कार्यक्रमात. दोनदा मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं आणि ते कमालीच्या अडचणीत आले.
तिकडे घड्याळावर शिक्का हाणायचा आणि इथे शिक्का हाणायचा आणि ती शाई पुसून टाकायची, पहिली शाई पुसून टाकायची, साधाचा घोटाळा होईल.
पवारांनी हे वक्तव्य तर केलंच, पण गुंजावरच आपण हे मिश्किलपणे म्हणाल्याचा खुलासा करण्याची वेळ त्यांच्यावर आली. ब्युरो रिपोर्ट, मी मराठी न्यूज.
अजित पवार हे देखील पवार कुटुंबियांमधलं असंच वादग्रस्त व्यक्तिमत्व. अजित पवार फारसे चर्चेत नसतात, पण अचानकच काहीतरी बेताल वक्तव्य करतात आणि ते चर्चेच्या केंद्रस्थानी येतात. पाण्यासंदर्भात त्यांनी केलेल्या वक्तव्यानं राज्याचं राजकारण चांगलंच ढवळून निघालं होतं.
अजित पवारांची ओळख आता विचित्र वक्तव्यांसाठी व्हायला लागली आहे. विनोद करताना त्यांना भान नसतं हे वारंवार दिसून आलं. मोठ्या पवारांनी निवडणुकीत दोनदा मतदान करण्याचं आवाहन विनोदानं केल्याचा खुलासा केला होता. तर अजित पवारांनी शेतकऱ्यांसंदर्भात आणि पाण्यासंदर्भात अत्यंत वादग्रस्त विधान केलं आणि ते कमालीच्या अडचणीत आले.
बसलाय कोण देशमुख का कोणतरी, हा बसलाय ना, पाणी सुटलं, पाणीच नाही तर काय सोडता, काय मुद्दा का तिथं आता?
अजित पवारांनी असं बेताल वक्तव्य करून चांगलाच रोष ओढावून घेतला. त्यांनी या वक्तव्यासंदर्भात अनेकदा माफी सुद्धा मागितली, पण तरीही त्यांच्यावर टीका सुरूच होती. आता वादग्रस्त वक्तव्यांची सुरू केलेली ही परंपरा अजित पवार सुरूच ठेवणार की संपवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
Bureau report, B Marathi news, Mumbai.
बुलेटिनमध्ये इथे वेळ झालेली आहे छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा मी मराठी.